नमस्कार, मी माझ्या Vastra Pradaya या यूट्यूब चॅनलवर स्वागत करते. तर आपण सुंदर अशा साड्यांचे कलेक्शन बघूया आणि सुंदर अशा साड्यांचे कलेक्शन बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे. तर आपण हे बघा, ही सुंदर अशी रेड कलरमध्ये साडी आहे, विविंग बॉर्डरमध्ये आहे. खाली मोठी बॉर्डर असणार आहे आणि वरती छोटी बॉर्डर असणार आहे. साडीवर प्रिंट आहे आणि ओव्हरऑल साडीवर एम्बॉस जात आहे. तर सुंदर असा हा रेड कलर, ज्याला आवडत असेल त्याने स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, व्हॉट्सअपला जायचं आहे आणि आपली बुकिंग करायची आहे. सुंदर असा वाईन कलर, सुंदर असा येलो कलर आणि सुंदर असा हा बॉटल ग्रीन कलर. ज्याला आवडत असेल त्याने स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपली बुकिंग कन्फर्म करायची आहे. सुंदर असा हा मोरपंखी कलर आणि सुंदर असा हा पिंक कलर. तर आपण एक साडी ओपन करून बघूया. ओव्हरऑल साडीमध्ये एम्बॉस जात आहे, एम्बॉसची डिझाईन जात आहे. हे बघा, विविंगचे काठ असणार आहे. जे प्रीमियम क्वालिटीचे पोझिशन प्रिंट असते त्या प्रिंटिंगमध्ये ही साडी आहे. तर आपण बघूया, हा सुंदर असा हा रेड कलर आपण ओपन करून बघत आहे. वरती छोटी बॉर्डर असणार आहे. हा साडीचा पदर जात आहे. ही पदराची डिझाईन आहे. ही वरची बॉर्डर असणार आहे साडीची. ओव्हरऑल साडी एम्बॉस डिझाईनमध्ये जात आहे. वरच्या काठाला पण ही प्रिंट असणार आहे. साडी वॉशेबल असणार आहे, लाईट वेट असणार आहे. ज्याला आवडत असेल त्याने स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि व्हॉट्सअपला जाऊन बुकिंग करायचं आहे. साडीची प्राइस फक्त आणि फक्त पाचशे नव्वद विथ free shipping असणार आहे. महाराष्ट्रामध्ये five ninety with free shipping असणार आहे. आणि हा सुंदर असा ब्लाऊज पीस जात आहे. ब्लाऊज पीसवर पण छोटी डिझाईन आहे. ब्लाऊज पीसच्या पण काठाला डिझाईन असणार आहे आणि ही खालची साईड असणार आहे. हे बघा, हा खालचा काठ असणार आहे, हा ब्लाऊज पीस असणार आहे. हे बघा, ही खालची डिझाईन, खालच्या साईडला मोठे काठ असणार आहे.
सर्व ब्राईट कलर चार्टमध्ये साडी आहे. फॅब्रिक एकदम सॉफ्ट आहे. लुक बघून घ्या साडीचा. सुंदर असा पदर आहे. हा रेड कलर आहे साडीचा आणि ही ब्लाऊज पीसची डिझाईन. ज्याला आवडत असेल त्याने स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. एकदा साडीचा फील फॉल बघून घ्या. हे बघा, फक्त आणि फक्त पाचशे नव्वद विथ फ्री शिपिंग असणार आहे. हा रेड कलर, परत एकदा कलर चार्ट बघून घेऊया. हा रेड कलर, हा सुंदर असा वाईन कलर, हा येलो कलर, हा बॉटल ग्रीन कलर, हा सुंदर असा मोरपंखी कलर आणि हा पिंक कलर. आणि आपण बघूया डेली वेअरसाठी अजून एक साडी आहे. बघा, हा हा साडीचा ब्लाऊज पीस आहे. साडी सॅटिन पट्टामध्ये आहे काठाला. साडीची प्राइस फक्त आणि फक्त चारशे, four hundred with free shipping असणार आहे. साडी प्रिंटिंगमध्ये आहे आणि हा साडीचा पदर जात आहे. फक्त आणि फक्त चारशे रुपये, four hundred with free shipping. ही वरची साईड, ही खालची बॉर्डर, डबल सॅटिन पट्टा असणार आहे. फक्त आणि फक्त फोर हंड्रेड. एकच पीस राहिला आहे त्यामुळे मी फोर हंड्रेडला देत आहे. बघा, याची फक्त आणि फक्त चारशे वीस विथ फ्री शिपिंग असणार आहे. हा बॉटल ग्रीन कलर आहे, हा ऑरेंज कलर आहे, हा ब्ल्यू कलर आहे. Four ten twenty with free shipping. हा रेड ऑरेंज मिक्स जात आहे.
हा रेड आणि हा पॅरोट ग्रीन. ज्याला आवडत असेल त्याने स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, दिलेल्या नंबरला व्हॉट्सअप करायचा आहे. तर आपण एक साडी ओपन करून बघूया. हा पदर पूर्ण लेस बॉर्डर साडी असणार आहे. बघा, फक्त आणि फक्त चारशे वीस, four twenty with free shipping. Light weight, washable, daily wear पर्पजसाठी खूप सुंदर आहे. लेहरी पॅट लेहरी या पॅटर्नमध्ये साडी असणार आहे. हा ग्रीन कलर ओपन करून बघितला आहे आपण. ज्याला आवडत असेल त्याने स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, व्हॉट्सअपला जायचं आहे आणि आपली बुकिंग करायची आहे. सुंदर असा ब्लॅक कलर. या साडीची क्वालिटी खूप प्रीमियम आहे, प्रीमियम जॉर्जेट असणार आहे. फॉईल प्रिंट प्रिंटमध्ये असणार आहे. फॉईल प्रिंट सुंदर अशा कम ब्रँडचा असणार आहे, त्यामुळे लवकर निघणार नाही. विविंगची बॉर्डर असणार आहे. ओव्हरऑल साडीवर फ्लॉवर प्रिंट असणार आहे. प्रिंटवर फॉईल प्रिंट केलेली आहे. सुंदर असा पीस आहे. दोन्ही साईडला विविंग बॉर्डर जात आहे. साडीची प्राइस फक्त आणि फक्त nine hundred with free shipping असणार आहे. जवळून बघा फॅब्रिक आणि हा सुंदर असा blouse piece. Nine hundred with free shipping. Premium क्वालिटीचं tissue fabric असणार आहे, ज्याला खूप शाईन आहे. कोणत्याही दुकानामध्ये गेलं की साडेतीनच्या हजाराच्या खाली साडी मिळणार नाही, इतकी सुंदर अशी क्वालिटीची आहे. आपण बघू शकता हा डिझायनर ब्लाऊज पीस.
ही बॅक साईडची डिझाईन, ही स्लीवची डिझाईन, पूर्ण जरकन वर्कमध्ये साडी जात आहे. हे बघा, खूप सुंदर असा फॅब्रिक आहे. फॅब्रिकला खूप शायनिंग आहे. ही क्वालिटी जेव्हा हातात येईल ना तेव्हा तुम्ही फॅब्रिकची क्वालिटी किती सुंदर आहे हे बघू शकता. हे बघा, सुंदर असं फॅब्रिक असणार आहे. फॅब्रिकला खूप शाईन असणार आहे. कोणतीही ज्वेलरी घातली तरी पण खूप सुंदर असं लुक येणार आहे साडीने. हे बघा, पूर्ण जरकन वर्कमध्ये आहे, ॲनिमल मोटिव्हमध्ये आहे साडीची बॉर्डर. साडीची प्राइस फक्त आणि फक्त सत्तावीसशे पन्नास विथ free shipping आहे. सत्तावीस सौ पचास with free shipping in Maharashtra, two seven five zero. आपण बघू शकता साडीचा लुक. ही स्लीवची डिझाईन असणार आहे. सुंदर असं फॅब्रिक आणि सुंदर अशी क्वालिटी असणार आहे, जी की खूप प्रीमियम आहे. ज्याला आवडत असेल त्याने स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. हा लव्हेंडर कलर आहे. हा कॉपर कलर आहे आणि सुंदर असा हा एक कलर आणि सुंदर असा हा सी ग्रीन कलर असणार आहे. ज्याला आवडत असेल त्याने स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, व्हॉट्सअपला जायचं आहे, आपली बुकिंग करायची आहे. साडी आहे का त्याचं कन्फर्म करायचं, त्यानंतरच पेमेंट करायचं. पेमेंट डनचा मेसेज सेंड करायचा. आपली साडी सात ते आठ दिवसामध्ये कुठेही येऊन जाईल महाराष्ट्रामध्ये. जोपर्यंत तुमची साडी तुमच्यापर्यंत येत नाही तोपर्यंत पूर्ण जबाबदारी माझी असणार आहे. तर दिलेल्या नंबरला जाऊन साडी आवडली असेल तर व्हॉट्सअप करा आणि स्क्रीनशॉट सेंड करा. हा सुंदर असा सी ग्रीन कलर जात आहे, फक्त आणि फक्त सत्तावीसशे पन्नास. सत्तावीसशे पन्नासच्या मानाने क्वालिटी खूप सुंदर आहे. Thank you.